नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कर्करोग हा एक अतिशय धोकादायक आजार आहे जो हळूहळू शरीरात पसरतो आणि जर त्यावर उपचार केले नाहीत किंवा त्याचे वेळीच निदान झाले नाही तर तो एखाद्या व्यक्तीचा जीवही घेऊ शकतो. आज आपण कर्करोग कसा होतो याबद्दल सविस्तरपणे सांगू. त्याच्या विकासामागील संभाव्य कारणे कोणती आहेत, त्याची लक्षणे काय आहेत आणि जर एखाद्या व्यक्तीला हा गंभीर आजार झाला तर त्याला कोणत्या समस्या येऊ शकतात. आम्ही तुम्हाला कर्करोगाबद्दल काही महत्त्वाच्या आणि आश्चर्यकारक तथ्ये देखील सांगू ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. जर तुम्ही या व्हिडिओमधील सर्व माहिती काळजीपूर्वक ऐकली आणि आम्ही वर्णन केलेली लक्षणे ओळखली तर तुम्ही या प्राणघातक आजारापासून स्वतःचे रक्षण करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कर्करोग होण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला अनेक संकेत देते. जर तुम्ही हे संकेत ओळखू शकलात तर तुम्ही तुमचे जीवन गंभीर संकटापासून वाचवू शकाल. परंतु कधीकधी आपण आपल्या शरीरातील बदलत्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो किंवा दुर्लक्ष करतो. ही छोटीशी निष्काळजीपणा नंतर खूप महागात पडू शकते. आम्ही कर्करोगाची मुख्य कारणे सविस्तरपणे सांगू. ही माहिती तुमच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. जर तुम्ही ती वेळीच समजून घेतली तर तुम्हाला नंतर पश्चाताप होणार नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ अजिबात वगळू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सेकंदापर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण एकदा शरीरात कर्करोग पसरला की त्याचे परिणाम इतके गंभीर असू शकतात की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. म्हणूनच योग्य वेळी संपूर्ण माहिती मिळणे महत्त्वाचे आहे. अपूर्ण किंवा चुकीची माहिती कधीकधी खूप नुकसान करू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा. यामुळे आमचे मनोबल वाढते, म्हणजेच प्रेरणा वाढते. आम्ही तुमच्यासाठी आणखीन चांगली आणि उपयुक्त माहिती घेऊन येत राहू. याशिवाय व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल बटन म्हणजेच बेल आयकॉन दाबा, जे दिसेल, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन आरोग्य व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला त्याची सूचना तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी मिळेल. आता सर्वप्रथम हा कर्करोग का होतो आणि तो शरीरात कसा तयार होतो हे समजून घेऊया. त्याच्या निर्मितीमागील मुख्य कारणे कोणती आहेत? आपण हे देखील सांगू की कोणत्या लोकांना या आजाराचा धोका जास्त असतो. कर्करोग या शब्दाचा उल्लेख करताच प्रत्येकाच्या मनात भीतीची भावना निर्माण होते. हा आजार लोकांच्या हृदयात आणि मनात चिंता आणि घबराट निर्माण करतो. हा आजार तेव्हा होतो जेव्हा शरीरातील पेशी ज्या सामान्यतः तयार होतात आणि गरजेनुसार नष्ट होतात.
अचानक न थांबता सतत वाढू लागतात. सोप्या शब्दात सांगायचे तर शरीराच्या कोणत्याही भागाच्या पेशी नियंत्रणाबाहेर जातात आणि अनियंत्रितपणे वाढू लागतात. नंतर ते हळूहळू कर्करोगाचे रूप धारण करते. जेव्हा या पेशी मोठ्या संख्येने जमा होतात तेव्हा त्या एकत्रितपणे एक गाठ तयार करतात, ज्याला ट्यूमर म्हणतात. ही गाठ आजूबाजूच्या ऊती आणि अवयवांना देखील नुकसान पोहोचवू लागते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की प्रत्येक गाठ कर्करोग नसते. अनेक गाठी संपूर्ण शरीरात पसरत नाहीत आणि त्यांना कर्करोग मानले जात नाही. तथापि कर्करोगाच्या पेशी एका भागातून उद्भवू शकतात आणि शरीराच्या इतर भागात पसरू शकतात. हा प्रसार खूप धोकादायक असल्याचे सिद्ध होते. वैज्ञानिकदृष्ट्या कर्करोग निर्माण करणाऱ्या पदार्थांना कर्करोगजन्य म्हणतात. हे कर्करोगजन्य पदार्थ तंबाखू, तंबाखूचा धूर, हानिकारक वायू, प्रदूषित हवा, काही विषाणू आणि चुकीच्या जीवनशैलीच्या सवयींसारख्या कोणत्याही गोष्टीमुळे होऊ शकतात. कर्करोग वारशाने देखील मिळू शकतो, म्हणजेच तो पिढ्यानपिढ्या संक्रमित होऊ शकतो. तो खराब आहार आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्तींमुळे देखील होऊ शकतो. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की जर कोणत्याही आजारावर लवकर उपचार सुरू केले तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. कर्करोगाच्या बाबतीतही हेच लागू होते. जर कर्करोगाचे सुरुवातीच्या टप्प्यात निदान झाले आणि उपचार सुरू केले तर तो बरा होऊ शकतो. दुर्दैवाने बहुतेक लोक कर्करोगाची सुरुवातीची लक्षणे ओळखण्यात किंवा दुर्लक्ष करण्यात अपयशी ठरतात. आज आपण कर्करोगाच्या सुरुवातीच्या टप्प्यात दर्शवणारी विशिष्ट चिन्हे आणि लक्षणे सविस्तरपणे सांगू. जर तुम्ही ते लवकर ओळखली तर तुम्ही या प्राणघातक आजारापासून स्वतःचे रक्षण करू शकता. हे देखील महत्त्वाचे आहे, कारण जर कर्करोग पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात आढळला तर त्यावर उपचार करणे खूप सोपे आहे. शिवाय एखादी व्यक्ती पूर्णपणे बरी देखील होऊ शकते. तथापि जर उपचार उशिरा झाले तर कर्करोग संपूर्ण शरीरात मोठ्या प्रमाणात पसरतो, ज्यामुळे उपचार करणे कठीण होते. कर्करोग हा एकच आजार नाही, हा अनेक प्रकारच्या आजारांचा समूह आहे. प्रत्येक अवयवाचा कर्करोग वेगळा असतो. शरीरात 100पेक्षा जास्त प्रकारचे कर्करोग असतात. त्यांना सामान्यतः ज्या अवयवातून किंवा पेशीतून कर्करोग होतो त्या अवयवावरून किंवा पेशींवरून नावे दिली जातात, जसे की रक्त कर्करोग, तोंडाचा कर्करोग, घशाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग, फुफ्फुसाचा कर्करोग, यकृताचा कर्करोग, हाडांचा कर्करोग, पोटाचा कर्करोग, स्वादुपिंडाचा कर्करोग, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग आणि मूत्राशयाचा कर्करोग इत्यादी. पोटाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग हे असे कर्करोग आहेत जे सुरुवातीच्या टप्प्यात शोधणे खूप कठीण असते.
कारण त्यांची लक्षणे खूप सौम्य असतात किंवा खूप हळूहळू दिसून येतात. विशेषतः स्तनाचा कर्करोग हा रोग आधीच खूप प्रगत अवस्थेत असताना आढळतो. जेव्हा एखाद्या पुरुषाला किंवा महिलेला ही लक्षणे ओळखता येतात तेव्हा परिस्थिती खूप गंभीर झालेली असते. पोटाच्या आतील पेशी खराब होतात आणि अनियंत्रितपणे वाढू लागतात. येथूनच पोटाचा कर्करोग सुरू होतो. हा कर्करोग अनेक वर्षापासून हळूहळू विकसित होतो आणि त्याची लक्षणे दिसू लागतात. तोपर्यंत तो खूप खोलवर पसरलेला असतो. परंतु जर तो लवकर ओळखला गेला तर तो उपचार करण्यायोग्य आहे आणि जीव वाचवणारा देखील आहे. तुम्हाला हे जाणून धक्का बसेल की ज्या छोट्या शारीरिक समस्यांकडे आपण नेहमीच दुर्लक्ष केले आहे, त्यांना किरकोळ किंवा सामान्य मानत आहोत, त्या कालांतराने हळूहळू एक अतिशय धोकादायक आणि जीवघेणा आजार बनू शकतात. हो मित्रांनो, कधीकधी पोटात थोडेसे दुखणे, वारंवार गॅस तयार होणे, आम्लपित्त, पोटात जडपणा जाणवणे किंवा फुगणे हे सर्व सुरुवातीचे लक्षण असू शकतात की भविष्यात तुमच्या शरीरात कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा धोका असू शकतो. जर आपण रक्ताच्या कर्करोगाबद्दल बोललो तर हा आजार शरीरात असलेल्या तीन मुख्य प्रकारच्या रक्तपेशींवर परिणाम करतो. आपल्या शरीरात लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी आणि प्लेटलेट्स नावाच्या पेशी असतात. रक्ताच्या कर्करोगाचा पांढऱ्या रक्तपेशींवर सर्वात जास्त परिणाम होतो. हा आजार समजून घेण्यासाठी शास्त्रज्ञांनी त्याचे दोन प्रमुख भाग केले आहेत. पहिला म्हणजे तीव्र रक्त कर्करोग आणि दुसरा म्हणजे दीर्घकालीन रक्त कर्करोग. तीव्र रक्त कर्करोग म्हणजे तो वेगाने पसरतो आणि लक्षणे दिसू लागतो. जर त्यावर त्वरित उपचार केले नाहीत तर तो एखाद्या व्यक्तीच्या जीवाला गंभीर धोका निर्माण करू शकतो. दुसरीकडे जुनाट रक्त कर्करोग शरीरात हळूहळू वाढतो. त्याचे परिणाम हळूहळू जाणवतात आणि वेळेवर उपचार करून तो बरा होऊ शकतो. रक्त कर्करोगाचे इतरही अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ, जर सतत थकवा येत असेल आणि यकृत सामान्य आकारापेक्षा मोठे होत असेल तर त्याला लिम्फोमा म्हणतात. जर कर्करोग रक्तप्रवाहात पसरतो, ज्यामुळे अशक्तपणा, वारंवार संसर्ग, कमी प्लेटलेट संख्या आणि वारंवार उच्च रक्तदाब होतो, तर त्याला ल्युकेमिया म्हणतात. रक्त कर्करोगाची कोणतीही विशिष्ट लक्षणे नसतात.
परंतु सामान्यतः अशक्तपणा, दीर्घकाळ ताप आणि शरीराच्या विविध भागांमधून वारंवार रक्तस्राव ही सर्व लक्षणे असू शकतात. जरी केवळ अशक्तपणा हे रक्ताच्या कर्करोगाचे थेट निदान नसेल, तरी जेव्हा वर उल्लेख केलेल्या अनेक लक्षणे एकाच वेळी आढळतात तेव्हा ते रक्ताच्या कर्करोगाची शक्यता वाढवते. आता हाडांच्या कर्करोगाबद्दल बोलूया. हा कर्करोग बहुतेकदा शरीरात किरकोळ समस्येमुळे सुरू होतो, परंतु हळूहळू गंभीर आणि धोकादायक रूप धारण करतो. हाडांच्या कर्करोगाचे प्राथमिक लक्षण म्हणजे हाडांमध्ये सतत वेदना होते. ही वेदना कोणत्याही दुखापतीशिवाय होते आणि हळूहळू दिवसेंदिवस वाढत जाते. रात्री किंवा चालताना हाडांचा वापर करताना ही वेदना आणखीन तीव्र होते. हा कर्करोग जसजसा वाढत जातो तसतसा वेदना होत राहतात. जर त्याचा परिणाम पायांच्या हाडांवर झाला तर त्या व्यक्तीला चालण्यास त्रास होऊ लागतो आणि हळूहळू तो लंगडा होऊ लागतो. काही काळानंतर वेदनादायक भागात सूज देखील दिसून येते. कधीकधी त्या भागात गाठीसारखी कडकपणा जाणवते, जी कर्करोगाची गाठ असू शकते. हाडांचा कर्करोग हाडे कमकुवत करतो, परंतु प्रत्येक वेळी हाड फ्रॅक्चर होणे आवश्यक नाही. या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांना अचानक शरीराच्या एका भागात तीव्र वेदना होतात. ही वेदना अनेक महिने टिकू शकते. जर कर्करोग मणक्यात असेल तर तो नसांवर दबाव आणू लागतो, ज्यामुळे हात आणि पाय सुन्न होऊ शकतात किंवा कमकुवत होऊ शकतात. आता घशाच्या कर्करोगाबद्दल बोलूया. हा कर्करोग महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त आढळतो. विशेषतः शहरांमध्ये त्याचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढले आहे. सिगारेट आणि तंबाखूचे सेवन करणाऱ्यांमध्ये घशाचा कर्करोग सर्वाधिक आढळतो. तथापि जे लोक त्यांच्या जवळ बसून त्यांचा धूर श्वास घेतात, निष्क्रिय धूम्रपान करणारे ते देखील बळी पडू शकतात. 20 ते 25 वयोगटातील तरुणांमध्ये घशाचा कर्करोग दिसून आला आहे. तथापि 40 ते 50 वयोगटातील लोकांमध्ये हा सर्वात सामान्य आहे. हा आजार धोकादायक मानला जातो, कारण लोक अनेकदा त्याच्या सुरुवातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात, त्यांना किरकोळ समजतात. हळूहळू तो घशात ट्यूमरमध्ये विकसित होतो आणि वाढू लागतो, ज्यामुळे तेथील पेशी बदलतात. घशाच्या कर्करोगाची लक्षणे व्यक्तिपरत्वे बदलू शकतात, पण काही सामान्य लक्षणे आहेत जी दुर्लक्षित करू नये, जसे की घशात सतत जळजळ होणे, श्वास घेण्यास किंवा श्वास सोडण्यास त्रास होणे, सतत खोकला येणे आणि वारंवार घसा साफ करण्याची गरज. शिवाय आवाजात बदल जसे की कर्कशपणा हे देखील घशाच्या कर्करोगाचे एक प्रमुख लक्षण असू शकते, कारण कर्करोगाचा व्हॉइस बॉक्सवर कारण कर्करोगाचा व्हॉइस बॉक्सवर परिणाम होतो. जर एखाद्या व्यक्तीचा आवाज बराच काळ अस्थिर राहिला तर तो एक गंभीर इशारा असू शकतो. मानेमध्ये गाठ असणे देखील या आजाराचे लक्षण असू शकते. जेव्हा कर्करोगाच्या पेशी एकाच ठिकाणी जमा होतात तेव्हा तिथे ऊतींचा एक गाठ तयार होतो. जर संसर्ग नसतानाही मानेमध्ये किंवा घशात बराच काळ गाठ राहिली तर ते घशाच्या कर्करोगाची शक्यता दर्शवते. या व्यतिरिक्त घशाच्या कर्करोगामुळे काही लोकांना कानदुखीचा अनुभव येऊ शकतो, कारण घसा आणि कानाचे स्नायू एकमेकांशी जोडलेले असतात. मित्रांनो, लक्षात ठेवा की वेळेवर निदान आणि उपचार करून हे धोकादायक आजार टाळता येतात. कृपया सर्व माहिती काळजीपूर्वक समजून घ्या आणि कोणतीही लक्षणे हलक्यात घेऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.